याच्यामध्ये मी अगोदरच बोललो की स्टिम्युलस आणि रिस्पॉन्स यांच्या संबंधावर जास्त भर देण्यात आलेला आहे. स्टिम्युलस चेतक, रिस्पॉन्स म्हणजे प्रतिसाद, आहे की नाही? चेतक आणि प्रतिक्रिया याच्यावर जास्त फोकस आहे की कोणतीही गोष्ट विनाकारण घडत नाही की ना, त्याला समोरून काहीतरी चेतक दिसते. बघा आता जसं की तरुण मुलं असतात, एखाद्या जागेवर उभे आहे, पण अचानकच आहे ना हवा थंड वाहण्यासारखं वाटायला लागते, कारण समोरून कोणीतरी जाते, एक मनमोहक सुगंध त्यांचं लक्ष दुसरीकडे घेऊन जाते. म्हणजे stimulus, organism, response is equal to behaviour, आहे की नाही? हे जी थिअरी आहे या साहचर्यवादामध्ये आलेली आहे मित्रांनो. आळशीपणा केला, काल चाल धकाऊ काम केलं तर ती गोष्ट यशस्वी होणारच नाही. अध्ययन हे तयारीने होते, सरावाने होते आणि त्याचा परिणाम त्यामध्ये आपल्याला दिसून येतो. थॉर्नडाइक यांनी मांडलेली प्रयत्न प्रमाद उपपत्ती काय आहे आणि याच्यावर प्रयत्न प्रमाद उपपत्तीवर थॉर्नडाईकवर अनेक प्रकारचे प्रश्न येतात, म्हणून प्रयत्न प्रमाद उपपत्ती काय आहे आता हे आपण व्हिडिओमध्ये पुढे शिकणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक बघायचं आहे. पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज हे अपडेट तुम्हाला मिळत जातील आणि याचा फायदा तुम्हाला निश्चितच होणार आहे. आणि शेवटी व्हिडिओ जर आवडला तर लाईक जरूर करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर पण करा. चला आता आपण शिकूया जी साहचर्यवादी उपपत्तीमधील पहिली उपपत्ती आहे, जिची मांडणी कोणी केली आहे? थॉर्नडाइक यांनी केली आहे. मग आता साहचर्यवाद नेमकं काय आहे, तर साहचर्यवादाचा उगम कुठून झाला? तर साहचर्यवादाचा जो उगम आहे मित्रांनो तो तत्वज्ञानातून झालेला आहे. प्रत्येक पॉइंट हा तुमचा एक MCQ आहे. अनेक जण 100,000 MCQ वाचले की त्यांना वाटते की माझी भरपूर चांगली तयारी झाली आहे, पण असं नसते मित्रांनो. आता एवढ्याच टॉपिकमध्ये तुम्हाला अनेक प्रकारचे MCQs येत असतात, म्हणून कन्सेप्ट वाईज चला, संकल्पना समजून घ्या, अशा हजारो MCQ ची तयारी तुमची ऑटोमॅटिकच झालेली असेल, आहे की नाही मित्रांनो? बघा, साहचर्यवादाचा उगम कशातून झाला? तत्वज्ञानातून झाला आहे. त्याच्यानंतर उद्दीपक आणि प्रतिक्रिया याच्यावर यामध्ये जास्त भर देण्यात आलेला आहे. बघा आता उद्दीपक काय असतो आणि प्रतिक्रिया काय असते, है ना. जसं की आता बाहेर तुम्ही थोडासा आवाज ऐकला असेल, त्याच्यामुळे तुमचं लक्ष तिकडे गेलं, किंवा नेमकं काय चालू आहे बाहेर, आहे की नाही? मग तो आवाज काय झाला तुमच्यासाठी? उद्दीपक झाला, आहे ना? आणि आपलं लक्ष तिकडे गेलं तर ही झाली आपली त्याच्याकडे जाण्याची प्रतिक्रिया, आहे ना? स्टिम्युलस, त्याच्यानंतर organism and response, SOR, है ना, is equal to behaviour, behaviour is equal to stimulus, organism, response. अशा प्रकारचा बॉन्ड, अशा प्रकारची थिअरी नंतर डेव्हलप झालेली मित्रांनो. याच्यामध्ये उद्दीपक की म्हणजे एखादा चेतक असतो की बाहेर काहीतरी होत आहे आणि प्रतिक्रिया, मग त्याच्याकडे लक्ष गेलं की आपलं वर्तन घडत असते, हे की नाही? या गोष्टीवर भर देण्यात आलेला आहे, उद्दीपक आणि प्रतिक्रियावर भर देण्यात आलेला आहे. बघा मग आता या 19व्या शतकाच्या उत्तरार्धात अभ्यासाला जोमाने सुरुवात झाली. ही साहचर्यवादी उपपत्ती जी आहे ना सर्वात अगोदर आली आणि याचा अभ्यास 19व्या शतकाच्या पुढच्या काळात उत्तरार्धात जोमाने सुरू झाला मित्रांनो. त्याच्या आधी एकदम थंड अवस्थेत, जसं की मनाचा अभ्यास करणारे ते मनशास्त्र, मग आत्म्याचा अभ्यास करणारे शास्त्र, म्हणजे हळूहळू ह्या ज्या संकल्पना आहेत ना ह्या वाढत गेल्या आहेत. मन कुठे आहे दाखवता येत नाही, आत्मा कुठे आहे दाखवता येत नाही, मग अभ्यास कशाचा करायचा, असे अनेक ऑब्जेक्शन घेत घेत मानसशास्त्राचा विकास झाला. तर हे साहचर्यवादी उपपत्तीचा जो जोमाने अभ्यास आहे तो 19व्या शतकाच्या उत्तरार्धात सुरू झाला. एडवर्ड थॉर्नडाईक हे बघा आता ज्यांच्याविषयी आपण माहिती घेत आहोत, प्रयत्न प्रमाद उपपत्तीचे जनक, त्यांनी काय केलेलं आहे, ते कोण आहेत बघा, ते अमेरिकेतले मानसशास्त्रज्ञ आहेत. He was an American psychologist, Edward Thorndike असं त्यांचं नाव आहे. आणि मित्रांनो त्यांनी अध्ययन विषयक पहिली उपपत्ती मांडलेली आहे. साहचर्यवादाच्या टॉपिकला धरून त्यांनी अध्ययन विषयक पहिली उपपत्ती मांडण्याचं जर श्रेय कोणाला जात असेल तर हे एडवर्ड थॉर्नडाईक अंकल आहेत यांना जाते, आहे की नाही? तर एडवर्ड थॉर्नडाईक अंकल यांना हे उपपत्ती मांडण्याचं पहिलं श्रेय जात आहे मित्रांनो. त्यांनी एक बुक लिहिलं. आता एवढा मोठा माणूस म्हणल्यावर पुस्तक नाही लिहिणार का? यांनी ग्रंथ लिहिला, त्या ग्रंथाचं नाव आहे तर काय नाव होतं? ॲनिमल इंटेलिजन्सिया, ॲनिमल इंटेलिजन्स, आहे की नाही? ॲनिमल म्हणजे प्राणी, इंटेलिजन्स म्हणजे बुद्धिमत्ता. आता प्राण्यांची बुद्धिमत्ता कशी काम करते, आहे की नाही? आता जर हे पुस्तक लिहायचं असेल स्वप्नात काय प्राणी काय करतात हे थोडी करणार आहे. त्याने ऑब्विसली अनेक प्राण्यांवर प्रयोग केले मित्रांनो. कोणत्या कोणत्या प्राण्यांवर? बरेचसे प्राणी ना, जवळपास बरेचसे प्राणी घेतले. कोणते? कुत्रा, मांजर, मासे, कोंबड्या पण नाही सोडल्या मित्रांनो. थॉर्नडाईक यांनी कुत्र्यावर प्रयोग केले, मांजरावर प्रयोग केले, है ना, मांजरीवर, त्याच्यानंतर मासे आणि कोंबड्या या सगळ्यांवर प्रयोग केले. आणि हे प्रयोग केल्याच्या नंतर त्याच्या एक गोष्ट लक्षात आली. ती कोणती गोष्ट?
की मानव आणि मानवेतर जे प्राणी आहेत यांच्या अध्ययनात साम्य असते. की जसं माणूस काही गोष्टी शिकतो, तर हे शिकत असताना इतर प्राणी पण तशाच पद्धतीने शिकत असतात. मग हे कधी लक्षात आलं? जेव्हा त्यांनी इतक्या प्राण्यांवर प्रयोग केले आणि त्याची तुलना मानवाच्या अध्ययन प्रक्रियेवर केली. त्याच्यावरून त्यांनी निष्कर्ष काढला की मानव आणि मानवेतर प्राण्यांच्या अध्ययनामध्ये सिमिलॅरिटीज असतात. काय सिमिलॅरिटीज असतात हे त्याने पुढे मांडलेलंच आहे, हे आपण डिटेल घेतच आहोत. आता बघा, याच्या नंतरचा मुद्दा काय आहे. याच्यामध्ये मी अगोदरच बोललो की स्टिम्युलस आणि रिस्पॉन्स यांच्या संबंधावर जास्त भर देण्यात आलेला आहे. स्टिम्युलस चेतक, रिस्पॉन्स म्हणजे प्रतिसाद, आहे की नाही? चेतक आणि प्रतिक्रिया याच्यावर जास्त फोकस आहे की कोणतीही गोष्ट विनाकारण घडत नाही की ना, त्याला समोरून काहीतरी चेतक दिसते. बघा आता, जसं की तरुण मुलं असतात, एखाद्या जागेवर उभे आहे, पण अचानकच आहे ना हवा थंड वाहण्यासारखं वाटायला लागते, कारण समोरून कोणीतरी जाते, एक मनमोहक सुगंध त्यांचं लक्ष दुसरीकडे घेऊन जाते, आहे की नाही? मग ते जाणारे व्यक्ती कोण आहेत बापा हे पाहण्याकडे त्यांचं लगेच ओढा जातो आणि मग त्यांच्या लक्षात येते आणि बॅकग्राऊंडला म्युझिक लागल्यासारखं वाटतंय आणि मग एक <laughs> अशा प्रकारे काय आहे की ती समोरून जाणारी व्यक्ती म्हणजे एक चेतक आणि तिचा तो मोहक सुगंध म्हणजे काय की ते चेतकाकडे लक्ष आकर्षित होणे आणि मग तिकडे ध्यान जाणे आणि मग तिकडे है ना लक्ष जाणे आणि मग ही बदल घडलाय. अगोदर लक्ष कुठे होतं, आता लक्ष कुठे गेलं, हा जो बदल घडला आहे की नाही, हे बदल घडण्यासाठी एक चेतक असतो आणि दुसरा रिस्पॉन्स असतो, त्याच्यावरून बिहेवियर हे घडत असते, आहे की नाही? मग पुढे चालून समोर जाऊन त्या व्यक्तीची ओळख करून घेणे, मग त्या व्यक्तीची ओळख झाली तर चांगलंच आहे, नाही तर मग तिकडून एखादा रिस्पॉन्स पण झपकन भेटू शकते. म्हणजे stimulus organism response is equal to behaviour, आहे की नाही? हे जी थिअरी आहे या साहचर्यवादामध्ये आलेली आहे मित्रांनो. आणि यामध्ये काय आहे की संबंधाचा जो दृढीकरण असते है ना, ज्याला काय म्हणतात रिइन्फोर्समेंट, त्याच्यावर जास्त फोकस करण्यात आले, रिइन्फोर्समेंटवर जास्त फोकस केलेला आहे. संबंधाचं दृढीकरण आहे की नाही, जे काही संबंध आहेत त्याचं दृढीकरण कसं असतं याच्यावर जास्त फोकस केलेला आहे. अशा प्रकारचं काय आहे की हे प्रयत्न प्रमाद उपपत्ती आहे. या प्रयत्न प्रमाद उपपत्तीमध्ये आपले एडवर्ड थॉर्नडाईक यांनी अतिशय है ना व्यवस्थित अशी मांडणी केली. याच्यात अजूनही थोडीशी माहिती आहे, लगेच इरेज करून नवीन माहिती देतो. ओके, बघा मित्रांनो, लिहून झालंय माझं आता. आता थॉर्नडाईक यांनी काय केलेलं आहे की SR बॉन्डवर अधिक फोकस केलेला आहे. SR bond म्हणजे काय? Stimulus and response. हा जो बॉन्ड आहे याच्यावर जास्त फोकस केल्यामुळे काय झालेलं आहे की याला सहसंबंध उपपत्ती, कारण स्टिम्युलस आहे म्हणूनच रिस्पॉन्स आहे, म्हणून याला सहसंबंध उपपत्ती असं म्हटलं गेलेलं आहे. बघा मग आता या सहसंबंधाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? कनेक्शन है ना. सहसंबंध म्हणजे काय? कनेक्शन. मग हे कनेक्शनिझम असं म्हटलं गेलेलं आहे. मग कनेक्शनिझमच्या संबंधित उपपत्ती जर कोणाची असेल तर त्याला थॉर्नडाईकचं नाव द्यायचं. म्हणजे हे प्रश्न तुम्ही लक्षात ठेवायचा. मग आता यामध्ये त्यांनी काय सांगितलंय की प्राणी हा चुकत चुकत शिकत असतो, चुका करतो, तो चुकत चुकतच शिकत असतो, प्रयत्न करतो ना, सुरुवातीला अनेक प्रयत्न करतो आणि प्रयत्न म्हणजे प्रयत्नामध्ये अनेक प्रकारचे प्रमाद केले जातात किंवा आता माहित नसते ना की यश कसं मिळणार, मग काही ना काही उठाठेवी करत राहायच्या. मग इकडे धक्का मार, तिकडे धक्का मार, अशी हालचाल कर, तशी हालचाल कर, योगायोगाने काहीतरी गोष्ट घडते. आणि मग है ना, जसं की आता येथे उदाहरण दिलेलं आहे की मांजरावर याने काय केलं, भुकेलेल्या मांजरावर प्रयोग केला. थॉर्नडाईक याने भुकेलेल्या मांजरावर प्रयोग केला की मांजर चांगली उपाशी ठेवली आणि तिला एका पिंजऱ्यात डांबून ठेवलं आणि पिंजरा असा होता की तो ऑटोमॅटिक उघडणार नव्हता, त्याला एक दोरी बांधली होती आणि ती दोरी खेचली तरच दार उघडणार आणि मांजराला बाहेर येता येणार. पण मांजराला थोडी माहिती आहे की बाहेर यायचा रस्ता कोणता होता. यालाच कूटपेटी असं म्हटलं गेलेलं आहे, है ना, पझल टाईप आहे ना, पेटी बनवलेली. मांजर काय करते, भुकेलेली आहे आणि समोर मस्त लगे असे गरम गरम मासे. आता ते पाहून तिच्या तोंडाला पाणी सुटलं. मग ती काय करेल, इकडून हात घाल, तिकडून पंजा मार, तिकडे झपटा मार, असं जोर जोरात है ना डोकं आपट, अनेक प्रयत्न करून तिला दार उघडलं नाही. पण कसं तरी करताना तिचा त्या दोरीला धक्का लागला आणि दार उघडलं आणि ती बाहेर आली आणि मासे खाल्ले. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पुन्हा त्याने तिला उपाशी ठेवलं, <laughs> पिंजऱ्यात टाकलं. पण आता पहा, पहिल्या प्रयत्नात तिला दार उघडण्यात यश भेटलं, पण दरवाजा कसा उघडायचा हे तिच्या लक्षात नाही आलं. असं अनेक वेळा झाल्याच्या नंतर त्या मांजराला प्रयत्न करत करत तिचे जे प्रमाद चालू होते त्यातून लक्षात आलं, अरे यार, या दोरीला झपाटा मारला की लगेच काहीतरी दार उघडते. मग ती दोरीवर आता बाकीच्या हालचाली तिने कमी केल्या, इकडे झपाटा मार, तिकडे झपाटा मार, डोक्याला लागू लागू डोकं आहे ना, तिच्या लक्षात आलं, अरे इथे मारून फायदा नाही, तिथे मारून फायदा नाही, दोरीवर झपका मारला की लगेच दार उघडणार. <laughs> आणि मग मस्त आपण आपले मासे आणि ओम आहे ना फट स्वाहा करून मासे खाऊन टाकायचे. तर अशा प्रकारे त्याच्या त्या मांजरीवरच्या प्रयोगातून त्यांनी काही निष्कर्ष काढले मित्रांनो. ती मांजर भुकेलेली होती, तिला कूटपेटीत टाकलं, ती इकडे तिकडे पंजे मारायला लागली, दार योगायोगानं उघडलं, नंतर पुन्हा तिने प्रयत्न केले, लक्षात आलं अनावश्यक हालचाली कमी झाल्या, दोरीवर झपाटा मारायचा हे तिला समजलं आणि मग दरवाजा उघडणार हे तिचं अध्ययन झालं आणि बाहेर आली की मग त्या अध्ययनाचं फलित झालं, आहे की नाही. म्हणजे समस्या कळणे, याच्यामध्ये प्रयत्न करत करत असताना चुका होणार, ठीक आहे, होऊ द्या, चुका झाल्या चालतात, पण चुका होतून समस्या काय आहे, दरवाजा बंद आहे, है ना, ते लक्षात येते. मार्ग शोधला जातो, हा दोरीवर झपका मारायचा, हा मार्ग शोधला, दोरी खेचली आणि मग काय झालं, दार उघडलं आणि मांजराला मासे मिळाले. म्हणजेच मांजराला ही गोष्ट लक्षात आलं की अशा प्रकारे जर आपण गोष्ट केली तर आपण है ना समस्या सोडवू शकतो. तर हे जे मांजरावर केलेला जो प्रयोग होता यातून त्याने माणसावर प्रयोग केले आणि माणसावर देखील असे प्रयोग केल्याच्या नंतर त्याच्या लक्षात आलं की हे जे बिहेवियर आहे ते मांजराचं बिहेवियर कसं बदललं, stimulus organism response, SR bond. तर माणसाचंही तसंच आहे, त्याला एखादा उद्दीपक भेटला तर त्याच्यावर तो चेतक प्रतिक्रिया देतो आणि मग प्रतिक्रिया दिल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जो बदल घडून येतो त्याच्या प्रकारे वर्तन घडते. वर्तन म्हणजेच जे काही बिहेवियर आहे. तर अशा प्रकारची ही जी उपपत्ती आहे ही या ठिकाणी मांडलेली दिसून येते. मित्रांनो, या उपपत्तीचे काही काय आहेत बघा, या उपपत्तीचे काही टप्पे आहेत, आहे की नाही. हे टप्पे कोणचे हे आता आपण नेक्स्ट स्टेप मध्ये जाणून घेणार आहोत. एकदा रफ करून लगेच परत तुम्हाला सांगतो. बघा मित्रांनो, आता प्रयत्न प्रमाद उपपत्तीचे चार टप्पे कोणते हे आपण जाणून घेत आहोत. त्यापैकी पहिला टप्पा आहे की या प्रयत्न प्रमाद उपपत्तीमध्ये उद्दिष्ट म्हणजे जो काही हेतू आहे तो स्पष्ट असतो. मांजराचं उद्दिष्ट क्लिअर होतं, समोरचे मांजरे आपलं ते मासे बस खायचे, मग उद्दिष्ट स्पष्ट आहे. त्याच्यानंतर उद्दिष्टाच्या दिशेने शोधनात्मक हालचाली सुरू होतात. आता प्रयत्न प्रमाद आहे, माहित नाही कसं खायचं, पण काहीतरी करून है ना प्रयत्न करायचे. मग अनावश्यक हालचाली धडाल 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 इकडे तिकडे है ना चालू. मग काय होते, इकडे धक्का तिकडे धक्का, इथून धक्का तिथून धक्का है ना, करत करत पिंजरा हलायला लागला, पण दरवाजा काही उघडला नाही. पण प्रयत्न करता करता योगायोगाने काय झालं, दरवाजा उघडला आणि धडालकन मांजर बाहेर, खडालकन आहे ना मासे पोटात. योगायोगान घडले मित्रांनो. यश हे जे योगायोगाने मिळते बऱ्याच वेळा बरं का. म्हणून ही काय अशी शास्त्रीय पद्धती नाही आहे शिकण्याची.
तिने काही कोर्स नव्हता लावला की how to है ना achieve that fishes from the outside of the cage. Course वगैरे त्यांच्यासाठी नसतोच, कोर्स आपल्यासाठी असते. आपण लावतो कोर्स, अमका लाव कोर्स, टमका लाव कोर्स, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा कोर्स. प्रयत्न आपण करतच नाही, है ना. कोर्स लावून डायरेक्ट यश मिळवतो. तसं नाही मित्रांनो, आपण देखील प्रयत्न केले तर आपल्याला यश मिळू शकते. मेहनत करा, विश्वास ठेवा, believe in yourself. Swami Vivekananda काय म्हणतात, all the powers of the universe are within you. सर्व ब्रह्मांडाची ताकद ही तुमच्यातच आहे मित्रांनो, फक्त तुम्ही त्याला रिअलाइज करा. Just find your ideal and go ahead, है ना. तुम्ही तुमचा आदर्श शोधा आणि चाला, तुम्हाला मार्ग जरूर मिळेल. तसं या मांजराला मार्ग मिळाला, मग आपल्याला कोण नाही मिळणार? योगायोगाने का होईना भेटेल तसंही. चुका कमी होतात, हळूहळू चुका कमी होतात. कालची झालेली चूक आज दुरुस्त होईल आणि उद्या झालेली है ना चूक आपण पुन्हा नाही करणार, पण यशापर्यंत जाणार. मग हेतू आपला साध्य होतो. अशा प्रकारे हे चार टप्पे आहेत मित्रांनो. काय? हेतू स्पष्ट असणे, शोधनात्मक हालचाली, योगायोगाने यश आणि चुका कमी होतात. हे चार टप्प्यातून गेलं की अध्ययन झालं. पण याला काहीतरी मर्यादा आहेत मित्रांनो. मर्यादा म्हणजे लिमिटेशन्स आहेत, हे सगळीकडे लागू नाही पडत. काय बरं का, की प्रगती जी आहे हळूहळू हळूहळू होते, नेमकं कसं अचीव करायचं माहित नाही, वेळ खूप जाते. ही एक मर्यादा आहे. वेळ महत्वाचा आहे आजच्या काळात, म्हणून तर आपण काय करतो की काही झालं चालते है ना, वेळ नाही गेला पाहिजे. याला वेळ जास्त जाते. यश मिळालेलं असते, पण हे बऱ्याचदा योगायोगाने असते. ते मांजराने दोरीला मारलं, पण तिला काय माहित झालं का की दोरी हे काय सोल्युशन आहे? ते योगायोगाने मिळालेले यश असते, बऱ्याच वेळा ते समोर विसरूनही जातात, हे की नाही. आणि त्याच्यानंतर अनावश्यक श्रम जास्त होते. पहा, प्रयत्न प्रमाद या पद्धतीमध्ये अनावश्यक श्रम जास्त होतात आणि हे श्रम जास्त झाल्यामुळे आपली खर्च काय होते, शक्ती खर्च होते जास्त, है ना, एनर्जी विनाकारण वेस्ट होत राहते. आणि जे काही आपण कौशल्य संपादित केलेलं आहे, जे काही गोष्ट आपण शिकलो ती दुसऱ्या परिस्थितीत संक्रमित होईलच हे सांगता येते का? आज समजा एक गोष्ट आपण शिकलो आणि मग लगेच तीच पद्धत दुसरीकडे लागू करायची नाही मित्रांनो. ते इंटरव्ह्यू देणारा एक जी काही गोष्ट आहे ती ऐकली असेल ना तुम्ही, की बा समोरच्या माणसाने इंटरव्ह्यू मध्ये काय प्रश्न आले हे आधीच विचारून घेतले आणि त्याचं सिलेक्शन झालं. मग याला वाटलं आता मी त्याचे प्रश्न पाठ करून घेतो आणि मी तो बॉस जो बोलेन त्याचे प्रश्नाचे उत्तर तेच देणार. बॉसने प्रश्न चेंज केले, मग पहिल्या जे प्रश्न होते है ना ते लागू पडणार आहेत का? म्हणून पहिलेच जे ज्ञान आहे ते नवीन परिस्थितीमध्ये लागू पडेल हे सांगता येत नाही. अशा प्रकारची ही जी आहे ना ही प्रयत्न प्रमाद उपपत्ती आहे मित्रांनो. एडवर्ड थॉर्नडाईक हा अमेरिकन मानसशास्त्रज्ञ यांनी मांडलेली, आपण इथे ही डिटेल घेतलेली आहे. आणि ही प्रयत्न प्रमाद उपपत्ती मांडून त्याने अध्ययनविषयक काही नियम सांगितलेले मित्रांनो. हे मोस्ट इम्पॉर्टंट असे नियम आहेत, हे मी तुम्हाला आता लगेच सांगतो आणि हे नियम तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो आणि सहज तुमच्या लक्षात राहतील.
बघा मित्रांनो, थॉर्नडाईक यांनी मांडलेली जी उपपत्ती आहे त्याचे आता काही महत्वाचे तीन नियम आहेत मित्रांनो. या नियमावर देखील अनेक प्रश्न विचारले जातात. ते तीन नियम कोणते हे बघा. पहिला नियम आहे सज्जतेचा नियम, ज्यालाच आपण तयारीचा नियम असं म्हणतो किंवा the law of readiness. Are you ready? Yes, we are ready. हा, तयारी तर लागेल ना, कोणतीही गोष्ट शिकायची आहे. आपले लेकरं आहेत, आपले मुलं बाळ आहेत, शिकायला बसवले आपण, सगळं लॅपटॉप दिला, डिजिटल बोर्ड दिला, डायजेस्ट दिल्या, चांगले कोचिंग क्लास लावले, पण लेकरू मात्र शिकायची तयारीच नाही. No no mother, I won't get up, है ना. लेझी मेरीची कविता होती तर ती कविता, lazy Mary will you get up, will you get up, will you get up today. ती काय म्हणती, no no mother, I won't get up, I won't get up, I won't get up today. आळशी असते ना, उठतच नाही. तयारी लागते मित्रांनो, कोणती गोष्ट शिकायची असेल ना तर मानसिक तयारी, शारीरिक तयारी जर असेल तरच त्याचा काहीतरी फायदा होईल, आहे की नाही. आणि त्याच्यानुसार जर कृती केली तर ती सुखावह वाटेल, मानसिक तयारी नसेल तर दुखावह वाटते. त्याच्यानंतरचा नियम जो आहे, अध्ययन कधी होते. पहिला तयारीचा नियम सगळ्यात महत्वाचा आहे, तयारी आवश्यक आहे. दुसरा पुनरावृत्तीचा नियम. कोणतीही गोष्ट केली, एकदा केल्याने होते का? सायकल शिकायला लागलो आपण, चला आज चालवली चालवली चालवली, थोडंसं का आलं बा बॅलन्स, आणि महिनाभर करायचीच नाही सराव, पुन्हा मग येणार आहे का सराव, है ना. आपणही मुलांना शाळेत शिकवतो ना धडा, एक धडा झाला की लगेच त्यांना एक्सरसाइज असते, मग त्याच्यावर ते प्रश्न उत्तर लिहितात, आहे की नाही, एक्सरसाइज करतात. The second law, that is the law of exercise, सरावाचा नियम. ओके मित्रांनो. आणि तिसरा नियम आहे परिणामाचा नियम, म्हणजे effect, the law of effect. म्हणजे तुम्ही तयारी दाखवली, तुम्ही चांगला सराव केला, आणि सराव केला की त्याच्यामुळे काय होईल, त्याचा परिणाम तुम्हाला निश्चितच दिसेल. चांगला सकारात्मक सराव झाला, सायकल जोरात चालवता येईल, आहे ना, कौशल्य संपादित होईल. पण नकारात्मक सराव झाला, आळशीपणा केला, काल चाल धकाऊ काम केलं तर ती गोष्ट यशस्वी होणारच नाही. अध्ययन हे तयारीने होते, सरावाने होते आणि त्याचा परिणाम त्यामध्ये आपल्याला दिसून येतो. परिणामाचा हा जो नियम आहे तो तिसरा नियम असतो मित्रांनो. त्याच्यामुळे परिस्थिती कशी असू दे, चांगली असू दे, बिकट परिस्थिती असू दे, त्याचे परिणाम अध्ययनावर होतात, पण त्यातून मार्ग काढायचा असतो, पुढे जायचं असते आणि शिकायचं असते. अशा प्रकारे थॉर्नडाईक यांनी अध्ययनाचे तीन महत्वपूर्ण नियम सांगितलेले मित्रांनो. मग आता मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टीचा शिक्षण प्रक्रियेवर काही परिणाम होतो का?
हे देखील जाणून घेणं महत्वाचं आहे. इंटरेस्ट वाढवू शकतो. शिक्षक नेहमी सकारात्मक असला पाहिजे, हसतमुख असला पाहिजे, आशावादी असला पाहिजे, प्रेरणादायी असला पाहिजे, विद्यार्थ्याला प्रबलन देणार असला पाहिजे. अहो, जे मरकुलडे लेकरं आहेत, निराश आहेत, उदास आहेत, घरी अनेक संकटात असतात बिचारे, शाळेत त्या शिक्षकाकडे पाहून जर ते प्रेरणा घेत असतील तर त्याच्या मनामध्ये अशी उमेद निर्माण होणार नाही का? त्याच्यामधून APJ Abdul Kalam निर्माण होणार नाही का? त्याच्यामधून वीर है ना, जे छत्रपती शिवाजी महाराजासारखे आहे ना विद्यार्थी मावळे तयार होणार नाहीत का? शिक्षक हा राष्ट्राचा शिल्पकार आहे, म्हणून जोशाने उमेदीने शिकवायला पाहिजेत. जिल्हा परिषद शाळेत कौल नसले चालतात, पण त्या विद्यार्थ्याला फाटक्या तुटक्या फळ्यावर देखील आपण शिकवून उद्याचा पंतप्रधान बनवू शकतो. एवढं सामर्थ्य आपल्यात आहे आणि ते आपण करू शकतो मित्रांनो. करा प्रयत्न है ना, आणि रंजक बनवा अध्यापन, विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढेल. निश्चितच तुमचा तो विद्यार्थी आत्मविश्वास वाढून त्याच्या पंखामध्ये बळ येईल आणि तो उंच झेप घेतल्याशिवाय निश्चितच है ना मागे हटणार नाही. अशी गरुड झेप त्याला आपण देऊ शकतो. एवढं सगळं आहे या थॉर्नडाईक यांच्या प्रयत्न प्रमाद उपपत्तीमध्ये. तर पहिल्यापासून तुम्ही आतापर्यंत एकदाच जरी व्हिडिओ बघितला ना, याच्यावर अनेक प्रकारचे MCQs तयार होतात मित्रांनो. व्हिडिओ वाढत जात आहे, याच्यामध्ये मी तुम्हाला अनेक प्रश्न काढून देतो. व्हिडिओ वाढू नये म्हणून आपल्याला या ठिकाणी त्याला स्टॉप करावा लागत आहे. पण तुम्ही याला दोन वेळा जरी बघितलं ना तरी तुमची जी काही प्रयत्न प्रमाद उपपत्तीवर कोणताही प्रश्न आला, जर तुम्हाला उत्तर नाही आलं तर मग म्हणायचं मित्रांनो निश्चितच तुम्हाला याचं उत्तर येईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, जास्तीत जास्त प्रमाणात लाईक झाल्या पाहिजेत, तरच मला त्यातून काय मिळेल, थोडं समाधान मिळेल. वारंवार लिहून पुसून मी तुम्हाला हे व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न केलाय. आता हे तुम्ही एकदा ऐकलं पाहिलं तुमच्या सदैव स्मरणात राहील. अशाच प्रकारच्या आपण बाकीच्या उपपत्ती घेणार आहेत मित्रांनो, त्या तुम्ही घ्यायच्या का हे देखील कमेंटमध्ये नोंदवा आणि याला तुमचा भरपूर प्रतिसाद मिळायला पाहिजेत मित्रांनो. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मित्रांनो या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, आपल्या इतर मित्रांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही मनातली आपण अध्ययनाची जी काही भीती आहे, upapatti काहीच नसते ना, मग काही it is not a difficult matter, सहज लक्षात राहतात मित्रांनो. स्टेप बाय स्टेप आपण त्याला समजून घेऊया. हे सगळे मानसशास्त्रज्ञ मी तुमच्यासमोर मांडणार आहे. हे तर होतं फक्त साहचर्यवादी मधले एक upapatti, अशा अनेक upapatti आहेत ज्या मी तुम्हाला सगळ्यात व्यवस्थित घेणार आहे मित्रांनो. जर तुम्हाला है ना माझा इनिशिएटिव्ह आणि हा प्रयत्न कसा वाटला, आवडला असेल तर हे प्रतिक्रियेच्या रूपात खाली कमेंटमध्ये नक्की नोंदवा. आणि पुन्हा एकदा तुमच्या ज्या कार्याला माझ्या है ना अभ्यासाच्या कार्याला माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत. असाच अभ्यास करा मित्रांनो, चांगले मार्क मिळवा आणि घवघवीत यश मिळवून यशस्वी व्हा. तर आजच्यासाठी एवढंच, पुन्हा भेटूया नवीन उपपत्तीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपणा सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you so much.